नमस्कार, विशेष मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. तुम्ही काही दिवसांमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करायला लागाल, पसंतीची मूर्ती निवडण्यासाठी धडपड कराल आणि जर तुम्हाला मूर्तीच नाही मिळाली तर? यंदा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवण्यावर बंदी असल्यानं मूर्तिकारांनी काम थांबवलंय. म्हणूनच हा प्रश्न आम्ही उपस्थित करतोय. मूर्तिकार एका बाजूला सरकारी यंत्रणेवर दबाव आणण्याच्यासाठी खेळी खेळत असले तरी पण ही गणेश भक्तांच्या भावनेशी सरळ सरळ घात करणारी कृती आहे. मूर्तिकारांनी पर्याय शोधून काढायला हवेत. आम्हाला बाप्पा हवेत आणि त्यातही पर्यावरण पूरकच बाप्पा घरामध्ये बसवायचे आहेत, मंडपात सुद्धा बसवायचे आहेत. मूर्तिकारांच्या भूमिकेमुळे मात्र यंदाचा गणेश उत्सव बाप्पाच्या शिवाय होतोय की काय अशी भीती विनाकारण. कोकण आणि गणपती हे एक भावनेचं, श्रद्धेचं, जिव्हाळ्याचं समीकरण. या पलीकडे जाऊन हा गणपती आता महाराष्ट्राचंही श्रद्धास्थान आहे. त्याच पलीकडे तो जगात सुद्धा महाराष्ट्राची ओळख म्हणून पोहोचलाय. कोकणवासियांमध्ये गणेशोत्सवाच्या काळात आणि नंतरही उत्सवाशी निगडीत अनेक व्यवसाय सातत्यानं चालत असतात. पीओपीच्या मूर्तीची निर्मिती फक्त गणेशोत्सवाच्या काळातच होते असं नाही, तर त्याची प्रक्रिया वर्षभर सुरू असते. रायगडातलं पेण हे तर गणेश मूर्तींचं माहेरघर. मात्र पीओपी बंदीच्या शासनादेशामुळे गणेश मूर्तींची निर्मिती करणारं पेण चिंतेत सापडलंय. सध्या इथं अनेकांना आपल्या रोजगाराचं काय होईल असा प्रश्न आहे. अनेकांनी तर सरकारी आदेश शिरसावंद्य मानत गणेश मूर्ती कारखाने बंद ठेवले आहेत.
जर का माझ्यासारखा एक कारागीर एक पेंटिंग करू शकतो, तो मातीचं काम नाही करू शकत. माती काम मला येतच नाही. तर माझं कुटुंब, असे लाखो परिवार आहेत. जर का हे POP बंद झाली तर लाखो परिवार काय करतील मला सांगा. गव्हर्नमेंटने याचा पण विचार करायला पाहिजे की नको? हा, असे मग त्यासाठी मोर्चा गेलाय ना. हा, मग आता तो काय निर्णय होईल तो पण माझं असं डायरेक्ट म्हणणं आहे की POP चालू व्हायलाच पाहिजे, नाहीतर माझ्यासारखे लोक मरतील, असे लाखो करोडो माणसं मरतील.
स्वाभाविकरित्या जिथं मोठ्या संख्येनं आंदोलन उभं राहतं, विरोधक त्याचा फायदा घेतात आणि आत्ताच्या घडीला पीओपीच्या मूर्तिकारांच्या पाठीशी आपण आहोत असं दाखवण्याच्यासाठी ठाकरे गट आक्रमक झालाय.
24 तास ही मिरवणूक जेव्हा जाते तेव्हा करोडो लोक त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. हे पीओपीच्या मूर्तीशिवाय शक्य नाही. आणि त्यामुळे काल जाऊन जे आश्वासन दिलं ते त्याच्याऐवजी सीपीसीबी कडे जाऊन का नाही दिलं? वर सुद्धा यांचंच सरकार आहे, खाली सुद्धा यांचंच सरकार आहे. आता आम्हाला असं बोलून उपयोग नाहीये. अध्यक्ष महोदय, माझा सरळ सोपा प्रश्न आहे, माझा सरळ सोपा प्रश्न आहे की आपल्याला पीओपी वर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण व्यत्यय का आणतोय? हा विषय अतिशय महत्वाचा आहे, हा विषय अतिशय महत्वाचा आहे, यावर मला उत्तर पाहिजे.
पीओपीच्या मूर्तींमुळे प्रदूषण होत नाही असं म्हणणारे काही NGO आणि काही शास्त्रज्ञांचं म्हणणं त्यांनी मांडलं. मी त्यांना सांगितलं की त्याचं जे काही लेखी आपल्याकडे शास्त्रीय कारणे असतील ती माझ्याकडे द्यावी. त्याचबरोबर ती कारणे आम्ही CPCB पाठवू आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, कारण हा विषय आपल्यासाठी भावनिक देखील आहे, रोजगाराचा देखील आहे.
हा सगळा विषय उभा ठाकलाय तो एका न्यायालयीन निर्देशामुळे, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या विरोधामध्ये न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. ही याचिका तसं पाहायला गेलं तर ताजी नाही, खूप जुनी होती. त्यानिमित्तानं न्यायालयानं सांगितलं की राज्यात कुठेही यंदापासून पीओपीच्या मूर्ती बनवता येणार नाहीत आणि विसर्जितही करता येणार नाहीत. सार्वजनिक मंडळांना पीओपीच्या मूर्ती स्थापनही करता येणार नाहीत आणि तशी हमी सुद्धा द्यावी लागेल. मे 2020च्या प्रदूषण विरोधी मार्गदर्शक तत्वांची काटेकोरपणे अंमलबजावणी सरकारला करावीच लागेल. सार्वजनिक गणेश उत्सव तसंच नवरात्र उत्सवांच्या मूर्तींबाबत हे निर्बंध लागू असतील. याचिकेची सुनावणी करताना पीओपी मूर्तीवर प्रतिबंधाचे आदेश देण्यात आलेले आहेत.
हा कुठेतरी विषय आमच्याबरोबर सरकारने बसवून बोललं पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून बोलून सामोपचाराने मार्ग निघू शकतो आणि हा उत्सव अविरतपणे पुढे चांगला दीर्घकाळ चालू शकतो.
न्यायालयाचा मान ठेवला आहे, सरकारचा मान ठेवला आहे, तिकडच्या प्रशासनाचा मान ठेवलेला आहे, परंतु आमचे तुम्ही पेशन्स चेक करू नका.
एका बाजूला शाडूचे मूर्तिकार आहेत, दुसऱ्या बाजूला पीओपीचे. पीओपीचे मूर्तिकार पीओपीच्याच मूर्ती का हव्यात असा आग्रह धरतायत. त्याची कारणं आहेत. त्यांचं म्हणणं आहे की शाडू आणि पीओपी हे परस्परांना पर्याय ठरू शकत नाही. शाडूची मूर्ती ही 1 फुटाची असेल तर ती साधारण 15 किलो वजनाची असू शकते, पण त्याच्या तुलनेमध्ये पीओपीचीच तेवढी मूर्ती ही कमी वजनाची असते. वजनदार उत्सवी मूर्ती बनवली तर ग्राहक मिळत नाहीत असा मूर्तिकारांचा तर्क आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती भव्यही बनू शकते, हलकी सुद्धा असते. उंच मूर्ती बनवण्याच्यासाठी पीओपीलाच मूर्तिकार म्हणूनच पसंती देत आलेले आहेत.
एका बाजूला ही लढाई सुरू असताना गणेश मूर्तिकारांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेणमधल्या अनेक मूर्तिकारांना हा प्रश्न पडलाय की यंदाच्या गणेशोत्सवात करायचं काय? ज्यांनी कारखाने बंद केलेले आहेत त्याचा थेट परिणाम यंदाच्या मूर्तींच्या व्यापारावर होणार आहे. मूर्ती कमी असतील, मागणी जास्त असेल, मूर्ती महाग होतील.
पीओपी प्रदूषण करत नाही. आणि सांगायचं झालंच तर आता मी एक म्हणतो, हा कायदा लागतो तो पूर्ण देशासाठी लागतो का कुठल्या फक्त राज्यासाठी लागत नाही. आज महाराष्ट्रामध्ये 90% गणेशोत्सव साजरा करतात आणि 10% फक्त जगभरात होतो, देशभरात. आणि पीओपी ही गुजरातला चालू आहे, राजस्थानला चालू आहे, हैदराबादला चालू आहे, मग फक्त महाराष्ट्रामध्येच बंदी का? आज हे BJP सरकार आपण म्हणतो, मी पुन्हा पुन्हा वारंवार म्हणतो, हे हिंदूंच्या नावाखाली आपण सगळं चाललेलं आहे आणि हिंदूंच्या सणालाच बंदी का?
पीओपी हे पर्यावरणपूरक आहे, मग त्याच्याकडे सरकार का दुर्लक्ष करतंय? त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी माती परीक्षण करून घ्यावं, शाडू मातीचंही परीक्षण व्हावं, पीओपीचंही परीक्षण व्हावं आणि त्यातून जो निर्णय येईल तो त्यांनी सगळ्यांपुढे जाहीर करावा. पण आज राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. जसं देवेंद्रजींनी मागे दहीहंडी वाचवली तसेच गणेशोत्सवही वाचवतील अशी या संपूर्ण मूर्तिकारांची अशी एक भावना आहे की गणेशोत्सव हा नक्की देवेंद्रजी कुठेतरी वाचवतील.
नेमका हाच मुद्दा विरोधकांना अधिक सोयीचा वाटायला लागलाय. राज्यात असलेलं सरकार हिंदुत्ववादाचा नारा देतं आणि हिंदू सणांवरच प्रतिबंध घालतं असा प्रचार त्यांनी सुरू केलाय.
असं काही नाही ना की मुंबईतलं सगळं काही प्रदूषण पीओपीने होते. मी पण पर्यावरण मंत्री राहिलेलो आहे. मुंबईतलं प्रदूषण आज आपण पाहतोय, थर्मल पॉवर प्लांट असेल, इतर खूप गोष्टींमधून होते. हे आरेतली जंगल जे कापतायत, झाडं कापतायत, त्यांचे जे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर सगळे आवडते लाडके कॉन्ट्रॅक्टर जे प्रदूषण करतात त्याच्यामुळे होत आहे. आणि पीओपी साठी कांदिवलीच्याच वेळी मी विचारलं होता प्रश्न, चारकोपच्या वेळी, आता पण आपण पाहतोय तोच प्रश्न मी उपस्थित करतोय की ही समिती गठीत कधी होणार, ह्याचा निकाल कधी येणार? कारण पीओपीच्या मूर्त्या काही गणपतीच्या एक आठवड्या आधी नाही बनत, त्याच्या खूप आधी बनतात. 2-3 महिने आधीपासून बनायची पूर्ण, म्हणजे एक वर्ष तर पूर्ण प्रक्रिया चालते, 2-3 महिने आधी हे तयार होतं.
पीओपीचे गणेश मूर्तिकार आपल्या भूमिकेवर अडले असताना पर्यावरण समर्थकांच्याही भूमिका आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. दोघांचे तर्क आमने सामने आहेत. मुंबईमध्ये उंचच उंच गणेश मूर्ती बनतात असा तर्क जे देतात त्यांच्यासाठी उत्तर असतं की मोठ्या मूर्ती फक्त मुंबईतच बनतात असं नाही, मुंबई बाहेर सुद्धा मोठ्या मूर्ती बनतात. शाडू वापरून उंच मूर्ती अशक्य आहेत असं तर्क देणाऱ्यांना उत्तर दिलं जातं की शाडू विरुद्ध पीओपीच्या वादावर बंगालमध्ये तोडगा निघालेला आहे.
उंच मूर्ती कशी बनवायची असा प्रश्न कोणी विचारला तर त्याला उत्तर दिलं जातं की आतून गवताचा पेंढा आणि बाहेरून शाडूचा लेप लावला तर उंच मूर्ती सुद्धा बनवता येते. पश्चिम बंगालमध्ये अशाच पद्धतीनं दुर्गेच्या उंचच उंच मूर्ती बनवल्या जातात.
जर 5 फुटाची मूर्ती बनवायला घेतली तर 200 किलो तिचं वजन होईल शाडू मातीचं. त्याकरता फक्त एकच पर्याय असा आहे की कलकत्त्यामध्ये ज्या आंबा मातीच्या मूर्ती बनवतात त्यामध्ये पेंढा टाकला जातो आणि त्याच्यावर लेपन केलं जातं. म्हणजे जसं आपण गाईचं शेण कसं लिपतो त्याप्रमाणे शाडू माती त्या मूर्तीच्या आकारात लिपता येते आणि नंतर त्याला आकार देता येईल, ते वजन कमी होईल. पण जास्त मोठ्या मूर्ती असतील तरी पण त्याच्यामध्ये तुम्हाला वजन हे वाढणारच. अजून एक दुसरा प्रयोग आहे, तो प्रयोग असा आहे की ते शाडू मातीला गमामध्ये भिजवून ठेवतात आणि तो हलका होतो. ते ह्या गोष्टी केल्या पण त्याच्यामध्ये प्रोसेस आहे आणि मेहनत आणि टाइम जास्त होतो. तर हे कसं काय कव्हर करता येईल ते आपल्याला बघायला लागेल. पण 205 फुटाची जर मूर्ती करायची असेल तर 200 किलो वजन तिचं पक्क आहे, एवढं मी.